नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya pavalani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कला अद्वैतला तिच्या घरी बो घरी बोलवण्यासाठी मस्तपैकी कॉफी कर कॉफी करतानाचा फोटो काढून अद्वैतला पाठवत असते व मनातल्या मनात म्हणत असते की चांदेकरला आता यावंच लागेल. इकडे अद्वैत कलाने पाठवलेला कॉफीचा फोटो पाहून की एखाद्याला ब्लॅकमेल कसं करायचं ना ते हिला परफेक्ट जमतं, हिला नेहमी स्वतःचंच खरं करायचं असतं असं म्हणून तो आपण पाहतो की कला म्हणत असते आता मात्र इकडे यायला चांदेकर एका पायावर तयार होईल. तेव्हा किचनमध्ये तिचे बाबाही तिथे असतात. ते म्हणतात भले जावाई बापू इकडे यायलेत होय. मग कला म्हणते हा हो, म्हणजे ते मी बॅग विसरले ना, माझी बॅग विसरले ना, त्यामुळे ते बॅग घेऊन येतोय. बाबा म्हणतात हे वागणं तुला शोभतं होय, चार दिवस राहायला आले आणि साधी बॅग आणायला विसरलीस. म्हणते की मी पुढच्या वेळेला नक्की विसरणार नाही, सॉरी बाबा. मग बाबा तिथून निघून जातात. कला खूप अशी लाजून फोनमध्ये अद्वैतच्या मेसेजची वाट पाहत असते. इकडे आपण पाहतोय की घाईघाईमध्ये अद्वैत कलाची बॅग घेऊन निघालेला असतो. इतक्यात सरोज तिथे पाहते आणि त्याला म्हणते की अद्वैत अरे हे बॅग कोणाची आहे, कुठे निघालायस? पुढे अद्वैत म्हणतो की आई अगं मला अर्जंट एका ठिकाणी काम आहे तर मला जावं लागत आहे, मी आल्यावरती तुला सगळं सांगतो असं म्हणून तो पटकन तिथून पळ काढतो. सरोज पुढे म्हणते की कुठे गेला हा असा घाईघाईमध्ये. मग तिथेच रोहिणी देखील असते. ती सरोजचे कान भरण्याचं ऑलरेडी काम सुरू केलेलं असतं तिनं. मग ती म्हणते की अगं वहिनी ती कला पण तिच्या माहेरी गेले ना अशीच घाईघाईमध्ये, तिच्या आईची तब्येत बिघडली आहे किंवा बरं नसेल असं कारण सांगितलं असेल अगं तिने, म्हणून ती बॅग न घेता गेले. बघितलंस ना तू, त्याच्या हातात तिचीच बॅग होती, म्हणजे तिने बॅग नेली नाही आणि तिने फरमान सोडले की माझी बॅग घेऊन ये म्हणून. तुला माहिती आहे ना की हा नक्कीच जाईल धावत धावत, कदाचित मुद्दामच घेऊन गेली नाही आहे ती बॅग. पुढे ती म्हणते की तुला माहिती आहे ना ती म्हणेल आणि हा जाईल, तुझ्या मुलाचं नुसतं माकड करून टाकले तुझ्या सुनेने. हे ऐकून सरोज मात्र खूप रागात असते व सरोज तिथून निघून जाते. इकडे राहुलच्या गर्लफ्रेंडसोबत राहुल हा फोनवरती बोलत असतो की स्वीट हार्ट मला तुझी खूप आठवण येते असं तसं वगैरे तो बोलत असतो. व नैना हे सर्व बोलणं त्यांच्या रूममध्ये मोलकरणीचं काम करत करत ऐकत असते. पुढे तो गर्लफ्रेंडला म्हणतो की आपण मस्तपैकी गप्पा मारू, फूड एन्जॉय करू, चायनीज ऑर्डर करू आणि आज रात्री फक्त तू आणि मी. नैना पुढे त्याला डिस्टर्ब करत म्हणते की राहुल तू पण राहुल तिला डिमांड देत नाही आहे. गर्लफ्रेंडला म्हणतो की अगं मी मी तुझ्याशी ना खाली येऊन बोलतो असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मात्र नैनाला खूप राग आलेला असतो आणि ती म्हणते की या गोष्टीवरती मला खरंच काहीतरी करायला हवं, आज रात्री खरंच राहुल कोणाला तरी भेटणार आहे का? या अशा पद्धतीने आपल्याला दिसते की नैना खूप चिंतेत असते. तर दुसरीकडे आपण पाहत आहोत की अद्वैत हा कलाच्या घरी आलेला असतो. तिचे बाबा म्हणतात की आमच्या पोरीनं तुम्हाला उगाच त्रास दिला जावई बापू.
नाही म्हणून सांगायचं हो जावई बापू. इतक्यात कला तिथे पाणी घेऊन येते. एवढे काही नाही हा बाबा, मला गरज होती म्हणून तो आलाय. आबा बाबा तिथून निघून जातात. अद्वैतने आणलीच बॅग आणलेली बॅग आणली आहे असं तो तिला सांगतो. तुझ्या साडीला मॅचिंग ब्लाऊज पण आणलाय हा, बघून घे. पुढे कला म्हणते, असं उपकार केल्यासारखं वागू नकोस माझ्याशी. पुढे अद्वैत म्हणतो की उपकारच केलेत मी, मला अजून कॉफी भेटलेली नाही आहे, माझं डोकं दुखत आहे, माझं संपूर्ण रुटीन बिघडलं आहे, शिवाय तू विसरलेली बॅग देखील मी इथे घेऊन आलो आहे, thank you म्हणायला हवेस तू. कला म्हणते, जा जा, कॉफी हवी होती म्हणून तू आलायस इथे, मी काय तुला आज ओळखते का? पुढे अद्वैत म्हणतो की जास्त बोलू नकोस, नाहीतर मी बॅग घेऊन माघारी जाईल. पुढे कला जाते कॉफी बनवायला आणि अद्वैत तिच्या बाबांसोबत संगीताची चौकशी करत तिथे बसलेला असतो. मला भेटायचं आहे मिसेस खरेंना, नंतर भेटेल असं तो म्हणतो. त्यानंतर कला कॉफी घेऊन येते आणि ती काजूला व बाबांनाच कॉफी देते, अद्वैतला देतच नाही आहे. तो मात्र बिचारा कॉफीसाठी आलेला असतो, पण कला अद्वैतला खूपच जळवते. बाबा कशी झाली आहे कॉफी? ते म्हणतात, अगं कॉफी प्यावी तर ना तुझ्याच हातची. काजू देखील म्हणते, अगं ताई खूपच छान झाली आहे कॉफी. बिचारा अद्वैतला मात्र कॉफी देत नाही आहे. मग तिचे बाबा तिला म्हणतात की एकले जा, पहिले अद्वैतरावांसाठी कॉफी घेऊन ये. मग कला कॉफी बनवून अद्वैतच्या शेजारी जाऊन एकटीच कॉफी पिते, कारण कॉफी एकच आहे असं ती म्हणत असते आणि याला तर कॉफी नकोय. मग तिचे बाबा आणि काजू तिथून निघून जातात. मग कॉफीसाठी उतावीळ झालेला अद्वैत हा लगेचच तिच्या हातातून उष्टी कॉफी अगदी सहजपणे घेतो आणि कधीही न मिळाल्यासारखं ती कॉफी पित राहतो. कला म्हणते, अरे ती माझी उष्टी कॉफी आहे, पण त्याचं देखील त्याला भान नसतं. अशा पद्धतीने आपण पाहणार आहोत की अद्वैतने कलाची उष्टी कॉफी पिऊन प्रेमाकडे उचललेले हे पहिले पाऊल आहे आणि हे सर्व पाहून कलाला देखील खूप आनंद झालेला असतो. तर पाहूयात पुढील एपिसोडमध्ये कशा पद्धतीने सर्व गोष्टी आपल्यासमोर येणार आहेत. तर तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा.